धम्मपथावर चालणाऱ्या विश्वातील सर्व धम्मप्रिय भावांनो आणि बहिणींनो, सर्वांना जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. मी Dornalikar Vidyasagar आणि आपण करत आहोत बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जागर. तर आज आपण पाहणार आहोत 4 नोव्हेंबर 1932 या दिवशी बालापाखाडी येथे गुजराती, मेघवाल व इतर अस्पृश्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली होती. त्या ठिकाणी उपस्थित अस्पृश्यांना व इतरांना अतिशय अनमोल असा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात बघा, आपणाला सामाजिक दर्जा समानतेच्या पायावर मिळवायचा आहे. आपली आर्थिक गुलामगिरी नाहीशी केली पाहिजे, याकरिता आपण आपल्या पायावर उभे राहून संघटना केली पाहिजे. बघा काय बाबासाहेब काय म्हणत आहेत, आपला जो सामाजिक दर्जा आहे तो आपल्या समानतेच्या पायावर आपणाला निर्माण करायचा आहे, मिळवायचा आहे. आणि आपली आर्थिक गुलामगिरी जर नष्ट करायची असेल तर आपण आपल्याच पायावर उभं राहून आपली संघटना केली पाहिजे, बांधली पाहिजे. पुढे म्हणतात, आपले शील विकून पोट भरणारे लोक तुम्हाला निरनिराळ्या वेळी थापा देतील. बघा, आपलं शील विकणारे म्हणजे आपलं चारित्र्य विकून, चारित्र्य गहाण ठेवून जे पोट भरणारे लोक आहेत तुम्हाला वेळोवेळी निरनिराळ्या वेळी थापा देतील, त्यापासून सावध राहा व आपल्या मनाला पटेल तेच करा. शेवटी आपणाला हेच सांगायचे आहे की हिंदू लोकांना जातीभेद मोडाव्या ज्याप्रमाणे आपण सांगतो त्याप्रमाणे आपणही आपल्यातील भेद मोडण्याची पराकाष्ठा केली पाहिजे. बघा बाबासाहेब काय म्हणायला लागलेत, तुम्हाला एवढंच सांगायचं आहे शेवटी की आपण हिंदू लोकांना ज्या पद्धतीने जातीभेद मोडण्यासाठी सांगतो त्याप्रमाणे आपण आपल्यातील जातीभेद सुद्धा मोडण्याच्यासाठी पराकाष्ठा केली पाहिजे, अतिशय मेहनत घेतली पाहिजे आणि आपल्यातील जातीभेद नष्ट केले पाहिजेत. हा महत्त्वाचा संदेश बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील पान नंबर 382 वरती दिलेला आहे. तो आपण जरूर वाचावा, समजून घ्यावा आणि त्या पद्धतीने लोकांना आपसातील आपल्यातील जातीभेद नष्ट करण्याच्यासाठी प्रेरित करावं आणि त्या कामी लागावं अशी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि नक्कीच हा जर विचार आवडला असेल तर आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करावं ही विनंती करतो आणि आजच्यासाठी इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.